भारतातील सर्वात उंच पुतळा आहे आणि तुम्ही बघू शकता की याची जर रचना बघितली तर याला मागणं कुठलं सपोर्ट नाही. तसं पाहिलं तर आता सर्च केल्यानंतर गुगलवर एकशे आठ फूट जगातील सर्वात मोठा पुतळा आहे, तो विदेशात आहे. आणि त्यानंतर हा एकशे पाच फूट पुतळा भारतातील सर्वात उंच पुतळा आहे आणि तुम्ही बघू शकता की याची जर रचना बघितली तर याला मागणं कुठलं सपोर्ट नाही, म्हणजे किती खतरनाक अशी कलाकृती आहे. आणि तुम्ही बघू शकता की उंचच्या उंच सगळीकडून हा पुतळा दिसतो, सगळ्या नांदुऱ्याला कव्हर करतो. आता आपण हळूहळू प्रसाद वगैरे घेऊन त्याच्या पूर्ण असा त्याला बघणार आहोत. तर मित्रांनो, unknown traveller one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर्च स्वागत. मित्रांनो, आपण नांदुऱ्याला आलेलो आहोत आणि नांदुऱ्याला भारतातील सर्वात मोठा उंच पुतळा आहे, जो की एकशे पाच फूट आहे. आपण इकडे ह्याची यांना वाहिलं देवाला आणि त्याच्यानंतर आपण दर्शन वगैरे घेऊन हा सगळा पुतळा आपण बघणार आहोत. मित्रांनो, खामगावरून एक चौदा पंधरा किलोमीटरवर आणि रेल्वे स्टेशनवरून फक्त हाकेच्या अंतरावर हे मंदिर आणि पुतळा आहे. आता आपण ह्याचं पूर्ण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की जी गदा आहे ती उंचच्या उंच गदा आहे आणि संपूर्ण स्ट्रक्चर हे एकदम मजबूत आणि कॉन्क्रीटमध्ये आहे. शेपटी जर बघितली तर पूर्ण असं आपल्याला फिरावं लागेल, पूर्ण अशी गोलाकार करून ही लांब लचक अशी शेपटी आहे. खालनं पूर्ण अशी इकडून जाऊन आणि हे आता हे जर बांधकाम म्हटलं तर पूर्ण कॉन्क्रीटमध्ये बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. दोन्ही पाय, त्याची सजावट आणि इतर सगळ्या गोष्टी, पेहना, पेहराव, हार वगैरे आणि जवळ असलेलं ते मंदिर. आता इकडे आपण शनिदेव आणि त्यांचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आतमध्ये प्रवेश करणार. आता ही बॅक साईड आहे. तुम्ही बघू शकता की कुठलाच सपोर्ट तुम्हाला पाहायला मिळत नाही. आता हल्लीचे पुतळे उंच उभारले जातात, त्याला मागच्या साईडनं सपोर्ट आहे, परंतु याची स्ट्रक्चर आणि याचं रचना अशी आहे की पूर्ण याचं जे आहे या पुतळ्यामध्येच पायात किंवा गदेवर किंवा सगळ्या ह्या गोष्टीमध्येच सगळ्या गोष्टी त्याचं बॅलन्सिंग करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की डिझाईन किती चांगल्या पद्धतीने आहे. कळं असो किंवा आणखी काही गोष्टी असो, सगळ्या छान पद्धतीने आहे. त्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये गेल्यानंतर ह्या मंदिराची कलाकृती ही तितक्याच दर्जेदार पद्धतीने आपल्याला बघायला मिळते. आतमध्ये गेल्यानंतर आपण इकडे बघू शकता की बालाजी मंदिर आहे ही मागच्या साईडनं आणि खालीच दवाखाना आहे, नेत्रालय म्हणजे डोळ्यांचा दवाखाना तिथं आपल्याला पाहायला मिळतो. इकडे आपण एक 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 काय काय आहे ते बघण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. या साईडनं आपण वरती आल्यानंतर विविध चांगल्या चांगल्या अशा मूर्ती आहेत. हे बालाजीची बालाजींची मूर्ती. त्यानंतर तिकडून जर आपण गेलो तर पूर्णपणे नाग, शेषनागावर विष्णूंची मूर्ती. आता हे बॅक साईड आहे, आपण समोरच्या साईडनं सुद्धा तिथे जाण्याचा प्रयत्न करू. म्हणजे किती स्ट्रक्चर चांगलं आणि किती चांगल्या पद्धतीने हे सगळी सजावट इथं केलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं ब्रह्मदेव, त्याचबरोबर सरस्वती आणि इकडून तिरुपती बालाजी मंदिराचा हा पूर्णपणे बोर्ड. त्याच्या साईडला आपण जर बघलं बघितलं तर विष्णुदेवांची, त्याचबरोबर त्यांची सेवा करत असलेल्या दोन राण्या म्हणजे देवी. आणि इकडे आपण जसं जसं जाऊ तसं तसं शंकर भगवान, गणपती आणि पार्वती माता. आणि इकडे जे आहे हे सिंहाचं मुख, म्हणजे आपण इकडून आत प्रवेश करू शकतो आणि इकडून बाहेर प्रवेश करू शकतो. त्यानंतर आता हा व्ह्यू पाहिल्यानंतर आपण बघणार आहोत नेत्रालयामध्ये आतमध्ये जाऊन सुद्धा. आता इथून आपण मंदिरात खालून जसं प्रवेश केला तसं उलटं इकडे जाण्याचा, बाहेर जाण्याचा प्रवेश आहे, म्हणजे बाहेर आपण इथे जाऊ शकतो, परंतु खालून आपण आता नेत्रालयात जाणार आहोत. स्ट्रक्चर आणि बांधकाम आणि इतर गोष्टी जर बघितल्या तर खतरनाक अशा आहेत. मंदिराचा हा जो उंचचा उंच मनोरा आहे. त्यानंतर आतमध्ये मलाही माहीत नव्हतं की इकडे मंदिर आहे, आपलं नेत्रालय आहे, मोहनलाल नारायण नेत्रालय. इथं चांगली सेवा देणारं नेत्रालय आहे आणि त्याचं स्ट्रक्चर जर बघितलं तर ते पण चांगल्या पद्धतीने इकडे पाहायला मिळते. तिथंच गणपती यांचं दर्शन घेऊन आपण पुन्हा आतमध्ये वरती दर्शनासाठी निघालेलो आहे. गरुड जे आहे ते इथे गरुडाचं पुतळा आहे, त्याचबरोबर आतमध्ये अजून देवतेंचा पुतळा. त्यानंतर बालाजी देवाचा आपण आतमध्ये मंदिरात जाऊन चांगल्या पद्धतीने दर्शन घेऊया. म्हणजे मंदिर जर बघितलं तर मंदिरही पाहण्यासारखं, नेत्रालयही त्यामध्ये असं स्ट्रक्चर असणारं हे भारतातील नव्हे जगातील पहिलं मंदिर असेल की त्यामध्ये आतमध्ये नेत्रालय आणि बाहेर असं संपूर्ण मोठंच्या मोठं मंदिर आणि शेजारी हा एवढा उंचच्या उंच अवाढव्य भव्य सुंदर असा पुतळा कित्येक वर्षापासून इथे आहे. तुम्हालाही वेळ असला तर बघायला या. छान असा हा पुतळा आहे आणि हे मंदिरसुद्धा तितक्याच पद्धतीनं आणि चांगलं असं छान मंदिर आहे. सोबत इथं प्रसाद मिळतो, प्रसादही तितकाच टेस्टी आणि चविष्ट. पुन्हा एकदा तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.